जय शिवराय मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार चोवीस याच्याविषयी एक संपूर्ण आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. हेच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलेच असाल, हिंगोली, परभणी, नांदेड, त्याच्यानंतर यवतमाळ या चारही जिल्ह्याच्या अधिसूचना काढल्या, म्हणजे या सर्व शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमाच्या अधिसूचना काढल्याच्या नंतर एका महिन्याच्या आत या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा करावा लागतो. परंतु याच्यामध्ये काही अडचणी असतील, त्याच्यामध्ये ज्या काही आचारसंहिता असतील, तर याच्यामुळे ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार नाही. तर मित्रांनो, नेमकं आता याच्यामध्ये परभणी, नांदेड, हिंगोली आणि यवतमाळ याच्यामधील कोणते तालुके, त्याच्यानंतर कोणकोणते महसूल मंडळे आणि या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा कधी जमा होणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, याच्यामध्ये सर्वात प्रथम हिंगोली जिल्हा, त्याच्यानंतर नांदेड जिल्हा, त्याच्यानंतर परभणी जिल्हा आणि यवतमाळ जिल्हा या चारही जिल्ह्याच्या जिल्हा अधिकारी यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमच्या या अधिसूचना काढल्या होत्या आणि ह्या अधिसूचना काढल्याच्या नंतर एका महिन्याच्या आत ह्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्याचे आदेशसुद्धा दिले होते. परंतु काही याच्यामध्ये अडचणी असतील, जसे की आचारसंहिता आपण पाहिलं होतं, याच्यामुळं ह्या पी पीक विम्याचं वितरण ह्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं नाही. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये नेमकं आपण कोणकोणते महसूल मंडळे आहेत याची सविस्तर माहिती बघू. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामधील वसमत तालुका आहे आणि या वसमत तालुक्यामधील जे काही महसूल मंडळ आहेत की या सर्व शेतकऱ्यांना हा अग्रिमचा पंचवीस टक्के पीक विमा मिळणार आहे. त्याच्यामध्ये वसमतमधील वसमत महसूल मंडळ असेल, त्याच्यानंतर आंबा महसूल मंडळ, त्याच्यानंतर गिरगाव, त्याच्यानंतर हट्टा, त्याच्यानंतर हयातनगर आणि कुरुंदा, त्याच्यानंतर टेंभुर्णी, तर ही सर्व महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र आहेत आणि ह्या सर्व शेतकऱ्यांना हा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मिळणार आहे. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे औंढा नागनाथ तालुका, तर या तालुक्यामधील एकूण औंढा नागनाथ हे महसूल मंडळ, त्याच्यानंतर जवळा बाजार महसूल मंडळ, तसेच साळणा महसूल मंडळ आणि येळेगाव सोळंके ही महसूल मंडळे. तर मित्रांनो, ही सर्व महसूल मंडळे या पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्यासाठी पात्र केले आहेत आणि ह्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच हा पीक विमा जमा केला जाणार आहे. त्याच्यानंतर हिंगोलीमधील बासमा, त्याच्यानंतर डिग्रस कराळे, त्याच्यानंतर हिंगोली शहर, त्याच्यानंतर खांबाळा, तसेच मालवीरा, त्याच्यानंतर नरसी नामदेव आणि शिरसम ही जी काय महसूल मंडळे आहेत तरी सर्व महसूल मंडळे याच्यामध्ये पात्र करण्यात आली आहेत. म्हणजे ह्यासुद्धा सर्व शेतकऱ्यांना हा पंचवीस टक्केचा अग्रिम पीक विमा मिळणार आहे. त्याच्यानंतर कळमनुरीमधील एकूण आखाडा बाळापूर महसूल मंडळ, त्याच्यानंतर डोंगरकडा महसूल मंडळ, त्याच्यानंतर कळमनुरी महसूल मंडळ, त्याच्यानंतर नंदापुरी महसूल मंडळ, त्याच्यानंतर वाकोडी महसूल मंडळ आणि शेवटचा म्हणजे वारंगा फाटा, तर ही महसूल मंडळे याच्यामध्ये पात्र करण्यात आलीत आणि येथील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा अग्रिमचा पंचवीस टक्के पीक विमा जमा होणार आहे. त्याच्यानंतर सेनगावमधील आजेगाव सर्कल, त्याच्यानंतर गोरेगाव, त्याच्यानंतर हट्टा, त्याच्यानंतर पानकनेरगाव महसूल मंडळ, त्याच्यानंतर साखरा आणि सेनगाव ही सर्व महसूल मंडळे याच्यामध्ये पात्र करण्यात. आता याच्यानंतर नांदेड जिल्हा. तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या ह्या अधिसूचना काढण्यात आल्या आणि ह्या सर्व शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमसाठी याच्यामध्ये सर्व महसूल मंडळे पात्र आहेत. आता याच्यामध्ये नेमके कोणकोणते महसूल मंडळ आहेत हे आपण बघणार आहोत. याच्यामध्ये सर्वात प्रथम हिमायतनगर, हिमायतनगर तालुक्यामधील एकूण तीन महसूल मंडळ आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांना हा पंचवीस टक्केचा अग्रिम पीक विमा मिळणार आहे. त्याच्यामध्ये हिमायतनगर महसूल मंडळ, त्याच्यानंतर जवळगाव महसूल मंडळ आणि त्याच्यानंतर सारसम, तर ही सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आले. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे कंधार तालुका. तर कंधार तालुक्यामधील एकूण सात महसूल मंडळ आहेत आणि येथील महसूल मंडळे बरूळ महसूल मंडळ, त्याच्यानंतर कुरुळा ब महसूल मंडळ, त्याच्यानंतर फुलफळ महसूल मंडळ, त्याच्यानंतर डिग्रस बुद्रुक महसूल मंडळ, त्याच्यानंतर उस्माननगर महसूल मंडळ, त्याच्यानंतर कंधार आणि पेठबाज. तर ही सर्व महसूल मंडळे ह्या अग्रिमच्या पंचवीस टक्के पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे किनवट तालुका. किनवट तालुक्यामधील एकूण नऊ महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र आहेत आणि येथील या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पंचवीस टक्केचा अग्रिम पीक विमा जमा होणार आहे. याच्यामध्ये बोधडी महसूल मंडळ, त्याच्यानंतर दहेली महसूल मंडळ, त्याच्यानंतर इसापूर महसूल मंडळ, त्याच्यानंतर जलधारा महसूल मंडळ, तसेच किनवट महसूल मंडळ, त्याच्यानंतर मांडवी महसूल मंडळ, त्याच्यानंतर शिवनी महसूल मंडळ, त्याच्यानंतर सांगी आणि उमरी. तर ही सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आली आहेत. त्याच्यानंतर पुढचा तालुका म्हणजे लोहा तालुका. तर मित्रांनो, लोहा तालुक्यामधील एकूण सात महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र करण्यात आले आहेत आणि येथील कल कलबद्र बुद्रुक, त्याच्यानंतर कापसी, त्याच्यानंतर लोहला महसूल मंडळ, त्याच्यानंतर मालकोली महसूल मंडळ, त्याच्यानंतर सावरगाव, शेवाडीबा आणि सोनपेठ. तर ही सर्व महसूल मंडळे या पंचवीस टक्के पीक विम्यासाठी म अग्रिमच्यासाठी मंजूर करण्यात आली आहेत. त्याच्यानंतर माहूर माहूरमधील एकूण चार महसूल मंडळे आहेत. याच्यापैकी माहूर, त्याच्यानंतर सिंदखेड, वाईबा आणि वानोळा. तर ही सर्व महसूल मंडळे ह्या पंचवीस टक्के पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आले. त्याच्यानंतर मुदखेडमधील एकूण तीन महसूल मंडळे आहेत. याच्यापैकी बारड, मुदखेड आणि मुगड. तर ही सर्व महसूल मंडळे या पंचवीस टक्केच्या अग्रिम पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आली आहे. त्याच्यानंतर मुखेडमधील एकूण आठ महसूल मंडळे आहेत. याच्यामध्ये आंबुगा बुद्रुक, त्याच्यानंतर बराळी, त्याच्यानंतर चांदोला, त्याच्यानंतर जाहूर, त्याच्यानंतर जाम, त्याच्यानंतर मुखेड, मुकुरबाद आणि येवटी. तर ही सर्व महसूल मंडळे पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्यासाठी पात्र करण्यात आली आहेत. त्याच्यानंतर नायगावमधील एकूण सहा महसूल मंडळे आहेत. त्याच्यापैकी बरबडा महसूल मंडळ, त्याच्यानंतर मजार महसूल मंडळ, त्याच्यानंतर घुंगराळा महसूल मंडळ, तसेच नायगाव महसूल मंडळ, त्याच्यानंतर कुंटूर महसूल मंडळ आणि नरसी. तर ही सर्व महसूल मंडळे ह्या पंचवीस टक्के पीक विम्यासाठी पात्र करण्यात आली आहेत. त्याच्यानंतर नांदेडमधील एकूण दहा महसूल मंडळ आहेत. याच्यामध्ये लिमगाव महसूल मंडळ, त्याच्यानंतर नालेश्वर महसूल मंडळ, त्याच्यानंतर नांदेड शहर आणि नांदेड ग्रामीण महसूल मंडळ, त्याच्यानंतर तरोडा बुद्रुक महसूल मंडळ, त्याच्यानंतर तुपा, त्याच्यानंतर वाराणसी, तसेच वजिराबाद, विष्णुपुरी आणि वाजेगाव. तर ही सर्व महसूल मंडळे ह्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र करण्यात आली आहेत. त्याच्यानंतर उमरीमधील एकूण चार महसूल मंडळे आहेत. याच्यापैकी धानोरा बुद्रुक तसेच गोलेगाव, सिंधी आणि उमरी ही सर्व महसूल मंडळे या पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्यासाठी पात्र करण्यात आली आहेत. त्याच्यानंतर धर्माबाद, धर्माबादमधील एकूण चार महसूल मंडळे आहेत. याच्यापैकी धर्माबाद महसूल मंडळ, त्याच्यानंतर जरीकोट महसूल मंडळ, तसेच कारखेली महसूल मंडळ आणि सिरजखोड ही सर्व महसूल मंडळे ह्या पंचवीस टक्के पीक विम्यासाठी पात्र करण्यात आली आहेत. त्याच्यानंतर देगलूरमधील एकूण सात महसूल मंडळ आहेत. आता याच्यामध्ये देगलूर महसूल मंडळ, त्याच्यानंतर हानेगाव महसूल मंडळ, त्याच्यानंतर खानपूर महसूल मंडळ, त्याच्यानंतर मालेगाव महसूल मंडळ, त्याच्यानंतर मारखेड महसूल मंडळ, तसेच नरंगळ बुद्रुक महसूल मंडळ आणि शहापूर. तर ही सर्व महसूल मंडळे पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र करण्यात आली आहेत. त्याच्यानंतर पुढचा म्हणजे बिलोली तालुका. तर या तालुक्यामधील एकूण सहा महसूल मंडळे पात्र करण्यात आली आहेत. याच्यामध्ये आदमापूर महसूल मंडळ, तसेच बिलोली महसूल मंडळ, त्याच्यानंतर कुंदलवाडी महसूल मंडळ, त्याच्यानंतर लोहगाव महसूल मंडळ, तसेच रामतीर्थ महसूल मंडळ आणि सागरोली. तर ही सर्वात महत्त्वाची महसूल मंडळे याच्यामध्ये पात्र करण्यात आली आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांना लवकरच पंचवीस टक्क्याचा अग्रिमचा पीक विमा ह्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याच्यानंतर भोकरमधील एकूण पाच महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र करण्यात आली आहेत. याच्यामध्ये भोकर महसूल मंडळ, भोसी महसूल मंडळ, त्यानंतर किनी महसूल मंडळ, त्याच्यानंतर मतूल आणि मोकली. तर ही सर्व महसूल मंडळे याच्यामध्ये पात्र करण्यात आली आणि येथील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच हा पंचवीस टक्केचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याच्यानंतर अर्धापूरमधील एकूण तीन महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र आहेत. याच्यामध्ये अर्धापूर महसूल मंडळ, त्याच्यानंतर दाभड महसूल मंडळ, तसेच मालेगाव. तर ही मंडळ याच्यामध्ये पात्र करण्यात आली आहेत. त्याच्यानंतर तर मित्रांनो हे होतं नांदेड जिल्ह्यामधील जे काय महसूल मंडळे आहेत, त्याच्यानंतर महसूल मंडळांची संख्या किती आहेत, तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केल्यात. तर मित्रांनो याच्यानंतर आता पुढचा म्हणजे परभणी जिल्हा. तर परभणी जिल्ह्यामधील कोणते महसूल मंडळ आहेत, त्याच्यानंतर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा हा पीक विमा कधी जमा होणार आहे याची सुद्धा माहिती आपण बघणार आहोत. तर मित्रांनो परभणीमधील एकूण नऊ तालुके याच्यामध्ये पात्र करण्यात आली. आता या नऊ तालुक्यामधील एकूण महसूल मंडळे आपण बघूयात. पहिला तालुका म्हणजे जिंतूर तालुका. तर जिंतूर तालुक्यामधील एकूण आठ महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आले आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांच्या अधिसूचना काढल्या आहेत आणि या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच हा पीक विमा जमा होणार आहे. याच्यामध्ये जिंतूरमधील आडगाव महसूल मंडळ, त्याच्यानंतर चारठाणा महसूल मंडळ, त्याच्यानंतर सावंगी महसूल मंडळ, तसेच बामणी महसूल मंडळ, त्याच्यानंतर दुधगाव महसूल मंडळ, त्याच्यानंतर वाघे महसूल मंडळ, त्याच्यानंतर बोरी आणि जिंतूर. तर ही सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आली आहेत. त्याच्यानंतर पुढचा तालुका म्हणजे पूर्णा तालुका. तर पूर्णा तालुक्यामधील एकूण सहा महसूल मंडळे आहेत आणि हे सर्व महसूल मंडळे याच्यामध्ये पात्र करण्यात आले आहेत. याच्यामध्ये सर्वात प्रथम आपण चुडावा महसूल मंडळ, त्याच्यानंतर लिंबाळा महसूल मंडळ, तसेच कातनेश्वर महसूल मंडळ, त्याच्यानंतर पूर्णा महसूल मंडळ, तसेच कावलगाव महसूल मंडळ आणि ताडकळस. तर ही सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आले आणि येथील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच हा अग्रिमचा पंचवीस टक्के पीक विमा जमा होणार आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर मानवत तालुका, मानवत तालुक्यामधील एकूण पाच महसूल मंडळ याच्या अंतर्गत पात्र करण्यात आले. त्याच्यामध्ये केकरजवळा महसूल मंडळ, मानवत महसूल मंडळ, त्याच्यानंतर तारबोरगाव महसूल मंडळ, तसेच कोला, त्याच्यानंतर रामपुरी आणि हां रामपुरी ही सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आली आणि येथील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा अग्रिमचा पीक विमा जमा होणार आहे. त्याच्यानंतर पालम तालुका, पालम तालुक्यामधील एकूण पाच महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आली. याच्यामध्ये बानवस महसूल मंडळ, त्याच्यानंतर चाटोरी महसूल मंडळ, तसेच पालम महसूल मंडळ, त्याच्यानंतर पेठ शिवणी महसूल मंडळ, त्याच्यानंतर रावराजूर महसूल मंडळ. तर ही सर्व महसूल मंडळे या पालम तालुक्यामधील आहेत आणि ह्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच अग्रिमचा पंचवीस टक्के पीक विमा हा जमा होणार आहे. त्याच्यानंतर पाथरी तालुका, पाथरी तालुक्यामधील एकूण सहा महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आले. याच्यामध्ये बाबळगाव महसूल मंडळ, हदगाव बुद्रुक महसूल मंडळ, त्याच्यानंतर कासुपुरी महसूल मंडळ, तसेच पाथरी महसूल मंडळ. तर ही सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आली आणि येथील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा अग्रिमचा पीक विमा जमा होणार आहे. त्याच्यानंतर सेलू तालुका, सेलू तालुक्यामधील एकूण सहा महसूल मंडळ याच्या अंतर्गत पात्र करण्यात आली. त्याच्यामध्ये चिकलठाणा बुद्रुक महसूल मंडळ, तसेच देव देऊळगाव गट महसूल मंडळ, त्याच्यानंतर कुपटा महसूल मंडळ, तसेच मोरेगाव महसूल मंडळ, त्याच्यानंतर शेळू, त्याच्यानंतर वाळूर. तर मित्रांनो, ही सर्व महसूल मंडळे सेलू तालुक्यामधील ही पात्र करण्यात आली आणि ह्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच पंचवीस टक्केचा अग्रिम पीक विमा जमा होणार आहे. त्याच्यानंतर सो सोनपेठ तालुका, सोनपेठ तालुक्यामधील एकूण चार महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आले. त्याच्यामध्ये आवलगाव महसूल मंडळ, त्याच्यानंतर शेगाव मराठा महसूल मंडळ, त्याच्यानंतर सोनपेठ आणि वडगाव. तर ही सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आली. तर मित्रांनो, हिंगोली, नांदेड आणि परभणी या जिल्ह्यामधील नेमके कोणकोणते महसूल मंडळे पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे घेण्याचे प्रयत्न केले. तर मित्रांनो, याच्यानंतर आता ह्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा कधी जमा होणार? तर मित्रांनो, अधिसूचना काढल्याच्या नंतर एका महिन्याच्या आत ही रक्कम त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येते. परंतु याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या अडचणी असतील. आता तुम्ही पाहिल्याच असाल मागच्या वेळेस जे काय आचारसंहिते अडचण होती तर त्या आचारसंहितेमुळं या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा करता आला नाही. परंतु लवकरच आता येणाऱ्या फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये ही सर्व पंचवीसची अग्रिमची पीक विमा हा या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याचीसुद्धा सविस्तर माहिती आपण या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.